सतरा सप्टेंबरच्या मध्यरात्री पुण्यात पुन्हा एकदा दहशतीचे सावट पसरले, जेव्हा कुख्यात Nilesh Ghaywal टोळीने सलग दोन गंभीर गुन्हे करून शहर हादरवले. कोथरूडमधील मुठेश्वर परिसरात रात्री उशिरा प्रथम छत्तीस वर्षीय प्रकाश धुमाळ यांच्यावर गोळीबार करण्यात आला. या घटनेनंतर काही अंतरावरच सागर साठे या तरुणावर कोयत्याने हल्ला करण्यात आला. या दोन्ही घटनांमुळे घायवळ टोळी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. या टोळीतील नेमकी व्यक्ती कोण आहे आणि तिचा कोणत्या कोणत्या घटनेशी संबंध येत आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मध्यरात्री घडलेल्या घटनेबाबत पोलिसांनी टोळीतील पाच जणांना अटक केली आहे आणि यामध्ये मयूर कुंभार, मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत आणि आणखी एका साथीदाराचा समावेश आहे. दोन्ही घटनांसाठी स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले. प्राथमिक चौकशीत आरोपींनी आम्हीच इथले भाई असा दहशतीचा इशारा देत हे हल्ले केल्याची कबुली दिली आहे. गोळीबार केवळ वाहनाला साईड न दिल्याच्या कारणावरून झाला, तर दुसऱ्या तरुणावर कोयत्याने हल्ला फक्त दहशत पसरवण्यासाठी करण्यात आला. काही काळ शांत असलेली घायवळ टोळी पुन्हा सक्रिय झाल्याची चर्चा आता पुण्यात सुरू झाली आहे. या घटनांमागे Nilesh Ghaywalचा थेट सहभाग आहे का याचा तपास पोलिसांकडून करण्यात येतोय. यासोबतच आता या घटनेमध्ये संबंधित असलेला Nilesh Ghaywal तो नेमका कोण आहे, तर निलेश बन्सीलाल घायवळ हा नावाजलेला गुन्हेगार असून पुण्यात त्याचा मोठा दबदबा आहे. मूळचा अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनेगाव, तालुका जामखेड येथील असलेला घायवळ हा शिक्षणासाठी पुण्यात आला होता. त्याने मास्टर इन कॉमर्सची पदवी घेतली, मात्र शिक्षण पूर्ण केल्यानंतर तो सरळ गुन्हेगारीच्या वाटेवर वळला. वर्ष दोन हजार ते दोन हजार तीन दरम्यान निलेशची ओळख कुख्यात गुंड गजानन उर्फ गजा मारणे याच्याशी झाली. त्यांनी एकत्रितपणे एक खून केला आणि त्याबद्दल दोघांनाही सात वर्षाची शिक्षा झाली. तुरुंगातून सुटल्यानंतर मात्र त्यांच्यात आर्थिक आणि वर्चस्वाच्या कारणावरून दुश्मनी निर्माण झाली, जी पुढे अनेक हिंसक घटनांमध्ये व्यक्त झाली. गुन्हेगारीचा इतिहास आणि दहशत यांच्याबद्दल बोलायचं झालं तर Nilesh Ghaywal याच्यावर हत्या, खुनाचा प्रयत्न, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, खंडणी वसुली, मारामारी आणि परिसरात दहशत निर्माण करणे असे तब्बल तेवीस ते चोवीस गंभीर गुन्हे नोंदवले गेलेत. विशेषतः कोथरूडमधील सुतारवाडी भागात त्याचा प्रचंड प्रभाव होता. गजा मारणे टोळीने त्याच्यावर दोन वेळा जीवघेणे हल्ले केले. त्याला प्रत्युत्तर म्हणून घायवळ टोळीने सुद्धा हिंसक कारवाया केल्या. त्यातील सर्वात मोठी गाजलेली घटना म्हणजे दत्तवाडीतील गुंड सचिन कुडले याचा पाठलाग करून करण्यात आलेला खून.
या घटनेनंतर निलेशसह सव्वीस जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. यासोबतच तुरुंगातून सुटका आणि पुनरागमन याबद्दल जर आपण माहिती घेतली तर दोन हजार एकोणीस मध्ये निलेशला जामीन मिळाला आणि दोन हजार तेवीस पर्यंत इतर खटल्यातून सुद्धा हळूहळू जामीन मिळत तो पूर्णपणे बाहेर आला. मात्र बाहेर आल्यानंतर त्याने पुन्हा खंडणी, टोळीयुद्ध आणि हिंसक कारवायांमध्ये सहभाग घेतल्याचं निदर्शनास आलं आहे. यासोबतच त्याचं जो नाव आहे ते म्हणजे बॉस या नावाने त्याची ओळख आहे. शिक्षण घेत असताना गुन्हेगारीच्या दलदलीत शिरलेल्या निलेशची ओळख पुण्यातील गल्लीबोळात बॉस म्हणून झाली होती. आजही गुन्हेगारी जगतात त्याच्या नावाचा दबदबा असल्याचं जाणवतोय. तर सध्याची परिस्थिती काय आहे तर घायवळ टोळी पुन्हा सक्रिय झाली आहे याचे स्पष्ट संकेत बुधवारी रात्रीच्या घटनांमधून मिळालेत. पुण्यामध्ये दहशत माजवण्याच्या उद्देशाने केलेले हे हल्ले केवळ एक इशारा होते का की त्यामागे मोठा कट रचला जात आहे हे अजूनही अस्पष्ट आहे. पोलिसांचा तपास सुरू असून निलेश घायवळचा थेट सहभाग आहे का हे लवकरात लवकर समोर येईल. घायवळ सारख्या टोळ्यांच्या पुनरागमनामुळे पुण्यासारख्या शहरातील कायदा आणि सुव्यवस्था मोठ्या प्रमाणावर धोक्यात येऊ शकते. अशा गुन्हेगारी टोळ्यांवर कठोर कारवाई करून त्यांचे नेटवर्क मोडून काढणे हाच आता एकमेव पर्याय उरलाय. सांस्कृतिक वारसा लाभलेल्या पुणे शहरामध्ये आता अनेक गुन्हेगारीच्या घटना ज्या आहेत त्या समोर येताना पाहायला मिळत आहे आणि आता तर अनेक टोळी सुद्धा अस्तित्वात येऊ लागलेल्या आहेत. त्यांचे इतिहास काय आहे, त्यांनी कोणकोणती गुन्हेगारी केली होती हे सुद्धा आता पाहायला मिळतंय. तर पुण्यामध्ये जी गुन्हेगारी वाढत चालली आहे याबद्दल तुमचं मत काय आहे? पुणेकर खरंच सुरक्षित आहेत का? यासोबतच nilesh ghaywal संबंधित तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.